राम राम काका.
बऱ्याच दिवसानंतर काय काढलं?
हाव काका. काय नाही, नववा काढेल सकाळी मग उठता उठता ब्याण्णव लाय देजो.
मी तुला सट्ट्याचं नाही विचारलं, काम काय काढलं?
मग मला सांग, आपला भाऊ बनकी मा मोठं कोण आहे, बरोबर का नाही?
मीच आहे.
मन काकाच ना लगन कोण करते ना, मन आत्याच ना लगन, मन बाप न लगन, सगळ्याचा शेवट मन लगन.
बरोबर. मीच केलं. मीच केलं. अरे मीच केलं. <laughs> माझ्याच हातून झालं ना.
मग मना लगनले आज कितला वर्ष आहेत काका?
अरे लग्न मी केलं माझ्या लक्षात नाही का?
हा सांग बर.
तुझ्या लग्नाला आज माझ्या हिशोबाने, अरे तोंडी सांगतो ना, माझ्या हिशोबाने आज तुझ्या लग्नाला एवढे आणि तेवढे मिळून इतके वर्ष झाले.
पेन डायरी मागायलो काका, सांग बर. हा हा मग मी आता कितका वर्ष समजू यांना, एवढा आणि तेवढा, मग समजू तेवढा.
अरे पण झालं काय?
मग इतला वर्ष आहे मला काय पोरे सोरे वैर राहणार का?
अरे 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 अजून मुलबाळ नाही?
मग नाही ना, महिन्यान महिन्यान शपथ कधी काहीच नेणार आहे.
अरे काय वेडा आहेस तू, तुला मुलबाळ झालं नाही, मला सांगितलं असतं मी मदत केली नसती का?
काय आहे? हा हा का बरं तू दोन चार काढ दे का माले? अरे चांगला म्हातारा घ्या तरी बी मदत करा म्हण राय ना तो.
हमेशा अर्थाचा गैरअर्थ करतोस.
म्हणजे हा
अरे मदत म्हणजे एखादा चांगला डॉक्टर, हकीम, वैद्य, देवऋषी, काहीतरी धागा दोरा.
हा हो काका, ओ काका, एक शब्द पुढे बोलू नको.
हा का?
आपला शिरपूर तालुका माझा एक डॉक्टर का मी त्यांकडे बायकोली गौरी, आणि आपला महाराष्ट्र माझा एक देवनी का मी त्यांना शेंदूर लावा नाही, कोणलेच दया माया होणे नाही काका.
बर. हा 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 बर मग
म्हणे सर म्हणे आज असा विचार करले का दुसरी बायको करले हो.
बस, घाबरू नको.
हो काय
अरे हिंमत सोडू नको रे,
तू राहिल्यावर मी का घाबरू रे काका?
तुला बायको मीच करील.
ओ ओ काका, माले बायको कर दे, माले बायको नको करून म्हणे वडांग नको मोडायला दे तू.
हा. अरे तसं नाही, मला माहिती होतं तुझी तक्रार आज ना उद्या माझ्याकडे येणार.
हा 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 म्हणजे
मी माझ्या तयारीतच आहे. तुझ्यासाठी पोरगी पाहून ठेवली आहे.
ओ बापरे, कोण रे काका?
अरे आपला हिरालाल वाघ आहे ना, त्याची बहीण.
गोळा बाबरा अजून मोकळे का ते?
हो अजून चांगला बोल रे काका, तुझ्या बरोबर मलाही देतील ना.
काय वाईट बोललो मग वाईट काय बोललो मी?
मोकळे म्हणजे?
पहिले शाळा मग गुतेल होते ते आधी घर मोकळे का वास.
अरे <laughs>
चला आपले पार वळत आलो का मजा नाही काका, दूर जाणार आपले.
लवकर निघायला पाहिजे. चला निघा.
चला चला चला
हे आलं त्यांचं घर.
काका.
हा
आपण कधीच ना वट्टावरच उभा होतो रे.
नाही रे, तमाशातले घर गाव हे जागेवर येतात.
बरं एक काम करा, तुम्ही तसे बोलायला.
मी आवाज देतो. अहो वाघ,
राम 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 राम.
राम राम.
गाव ढोल साहेब कोणाकडे येणं गेलं
आ अहो कोणाकडे येणे केलं म्हणजे काय विचार नाही.
मग?
अहो तुम्ही त्या दिवशी मला शिरपूरला भेटले की नाही, आणि मार्केटमध्ये चहा घेताना तुम्ही विषय घेतला बहिणी.
हा हा घेतला.
साठी स्थळ बघा.
मग तुम्ही बघितलं का?
अरे मुलगा चांगला आहे.
बापरे, डायरेक्ट नवरदेव मुलगा शिकलेला आहे ना?
मग शिक्षण, अहो काय सांगायचं, झाला तसा बाहेर फेकला.
मग कुत्रानं बच्चा मी बाहेर फेकला बाई ना, मोडाले येले का जोडाले येले का का काय माहिती.
परदेशात लग्न शिकलाय पोरगा.
जमीन किती आहे जमीन?
जमीन, अहो आमच्या संपूर्ण इलाक्यात त्यांच्या घराण्याला जमीनदार म्हणतात.
हा हा किती आहे पण?
जमीन बघायची आहे, समोर बघा, ही जेवढी जमीन दिसते ना, ही सगळी जमीन लोकांची आहे.
हा गावाच्या बाई. हा हा
हं? मागे बघा, जेवढी जमीन दिसते ना, ही सगळी जमीन दुसऱ्याची आहे.
इकडेची मंदिराकडे. हा याच काय?
म्हणा लोसाने सामने दिशी राहिली ती दुसरा नाही, मागे दिशी राहिली ती लोक नाही. काबर ताबावर हिरा मिरच्या वांगा पिकड असता मी काबर किडा पाड राहणार आहे माये दोन चार शब्द जोडते ना काय का.
बरं, मुलगा पाहिला नाही?
मुलगा कुठे पाहिला हो? नाही ना.
भैया चेहरा दाखव.
आहो शिंदे, कसं आहे?
हा हा
बरोबर.
राम राम. मी नवरदेव आहे, मी मी आता का दोन्ही
परवा चांगला झाला.
वा, चिंता करू नका, मी असल्यावर चिंता करायची नाही.
हा चालेल. अरे ते असले तुम्ही असले काय चिंता आहे? हा बस बस बस.
तुम्ही फक्त लग्न होऊ द्या.
असं ना.
लग्न करून मुलगी आमच्याकडे नांदायला आली समजा, तेव्हापासून तिची भाकरच बंद.
आणि मग उपाशी राहणार का?
पोळ्या खाणार हो
म्हणजे तुम्ही बाजरी ज्वारी खात नाही, गहू तांदूळ नाही.
नाही. बरं, मुलगा पाहिला? अरे
मुलगा कुठं पाहिला?
ए भैया चेहरा दाखव.
अरे वा, नवरदेव भारी. राम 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 पाहुणा.
आता लोसन गळाला राम राम.
हे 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 गप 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 गप. आपण दुसऱ्याच्या घरात आहोत, मुलगी पाहण्याकरता आलो आहोत, आणि तू का बरं हसतो?
रडणार ना असणार त्याच्याने काय इथला गंध पडत तोंड करीचा नाचस का माणूस?
बरं वाघ, मी काय म्हणतो, मुलगी बाहेर काढा ना.
बोला
हा मत मग फसेल होईना तंगड्या जरी वडी काढा दिले
बोला तुम्ही.
बाहेर बोलवा आणि तिला सांगा, तिला म्हणा तुझ्याकरता मागणं आलंय.
हा
काका निचकू नको लगन मुर्द्या आता होतो तू.
पोरी मंजुळा बाहेर ये.
चला जोडा चपला
जोडा चपलाने मंजुळा. पोरी, तुला बाहेर गावच्या मागणार आहे बेटा.
हा दादा, कोणत्या गावाचे मग आले?
शिरपूरना मागेला तुन मायना डापड्या ठोकणार.
अरे बोला घेऊ ना, लेकरू जाते, बोला घेऊ ना.
का मी मागणा पोटा आहे का? काबरा मी आमोशा मागता काबरा मी गोरा कुठं पहिला तुझ्यावर झाले माझ्या
अरे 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 हे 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 गिळ गिळ गिळ. रडतोय का बरं रडतोय? तुला कोणी मारलंय का?
का बरं या दिवाळीना फटकडा फुटला ना का
अरे मागे अरे वा, हे इकडे ये, मुलगी आली आहे, समक्ष बघून घे.
हा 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 हा
उद्या आम्ही तुझी कोणतीही तक्रार ऐकून घेणार नाही.
हाव काका.
जा मुलगी बघून घे.
काका हो.
मुलगी आवडली का?
अरे काका ना मुंडकं कसं आहे रे आप्पा?
अरे ते सांगायचं राहूनच गेलं.
म्हणजे
तिचं मुंडकं बनवायला टाकलंय, पुढच्या महिन्यात येणार आहे.
मग बापरे, मुंडकं पण टाकले.
हम्म. हो.
पुढला महिना माई हा ते दुसरा महिना मा येते, पाय तिसरा महिना मा येते.
हा. <laughs> हा.
आईन टाइमले कंपनी बंद पडी गई. मग मी का काय करत फिरू बुवा?
अरे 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 अरे, ही भारतीय संस्कृती आहे रे, फक्त भारतीय मुलीने जपली आहे.
हा हा हा
वेडा, परदेशात जर कधी समजा या भारतीय मुलींना पाहण्याकरता पाहुणे आले, ती मुलगी आपला चेहरा पदराच्या लपवते.
हा हा. अरे हा, घूंघट की यार से दिलबर का. काका हो काका, काका हो काका, ओय काका, अरे तू काय कर रहा ना?
गाणं लागलं का मलाही दम निघत नाही रे.
अरे तू दम काढ रे काका, नाही तर तुला बी ठोकतील, मला बी ठोकतील, बिगर लग्न कर ना घरकडे जातील त्या.
वाघ, ओ वाघ, अरे काय रीत पद्धत आहे का नाही?
बोला, काय झालं?
किती वेळ झाला आम्हाला येऊन?
असं मी काय म्हणणार तो काका,
मुलगा काय म्हणतोय?
काय
बरं एवढ्या जर ना भानगडी आहेत, पण इले पोरे सोरे होतील का रे काका?
हा
हा,
होतील का?
मग
शंका आहे त्याला.
मग
पोरं सोरं होतील का?
हा,
अहो तुम्ही वापरून बघा.
हा मग असं करत ना भाऊ, मग भाऊ लग्न नंतर करू येईल चार एक महिना मग कडे राहते मग.
दोन चार होत होते ना, मग लग्न कर.
अरे काय बोलले काही होतील का म्हणे?
बरं मी काय म्हणतो, अहो आम्हाला येऊन किती वेळ झाला?
मग
काही पाणी वगैरे?
अरे हा, मी आता पोरीला पाठवतो आणि तांब्या ग्लास भरून मागवतो.
हा बस पुरे करा शहाणपणा. तांब्या मुळीच नाही.
हा नाही,
परदेशात शिकलेला मुलगा, श्रीमंत घराण्यातला मुलगा तांब्या ग्लास मध्ये पाणी पित नाही.
अरे वा, तांब्या ग्लास मध्ये पित नाही, मग कशामध्ये पिता?
नाही, तगारी आणा, नाही तर मग बादली आणा.
नाही तर मग डायरेक्ट हाय माईन बुच काढीला या म्हणा. काबर किडा पाड ना हे माये दोन चार शब्द दोन तीन
आणि हा मुलीला म्हणावं येताना पाय ओले करून या.
हा, पाय वल्ले का करायचे?
ओल्या पायाने मुलगी चालते ना, मग तिचे पाय उमटतात.
हा
आमच्यासारखी वयोवृद्ध माणसं चौकशी करतात, मुलीच्या पायाला चूल आहे, स्टोव आहे का गॅसची शेगडी आहे.
हा हा,
का दारू पाडायची भट्टी आहे, त्याच्यामध्ये तिला टाकायचे आहे. काबर किडी पडतो आहे, पाणी आलं आहे.
पाणी आलं, पाणी आलं.
अरे पाणी पिएंगे हमको, पाणी पिएंगे.
अरे बाप रे, एवढा घाम फुटला या मुलाला, नक्कीच मुलगी आवडली.
ओ काका, अरे काम नाही फुटणार ना खरंच उलट्या बावल्या मग नागपूर मग पान घालते ना तिने दिशी मला रे काका.
आता लग्नाची तारीख धरतो. हे थांब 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 थांब, आम्ही शहाणे समजदार माणसं कशा करतो आहोत?
हे खरंच म्हणता नाही. म्हणजे
अरे वेडा, मी आता रीतिरिवाजाने त्या मुलीजवळ जाणार, तिच्या हातात पैसे देणार, नंतर तिचं मूत केंद्र पाहणार.
जाणार, पैसे देणार, मग तिथं जाऊन दोघं हातानं असं तीर्थ घेणार.
तीर्थ हा
ओ काकाना, अरे मुख चंद्र
हा मुखचंद्र. आम्ही काय म्हटलं?
कुणी मुख केंद्र घालते ना मग ना
जाऊ दे रे बाबा, वयामानाने जागा चुकते रे.
काय जागा चुकी राहणार ते केंद्र वास मारत ना काका.
हा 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 बोटी.
काका बेटी बोटे गण बोटे कोणी.
हा?